या गावाचे महामार्ग लागलेला हॉटेल निसर्ग या हॉटेलमध्ये फिर्यादी गौरव गणेश इंगवले, वय 25 वर्ष, राहणारा सदर बाजार, हा व्यक्ती त्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी निसर्ग हॉटेलला आलेला होता. बाहेर पडताना 8 तारीख 12 नंतर, रात्री 12 नंतर त्याचा एक जो ग्रुप होता त्या ग्रुपचा आणि समोरचे काही ग्रुपचे जे मुले होते त्यांच्याशी काही वादावादी झाली. नंतर तो वाद मिटला होता. फिर्यादी गौरव गणेश इंगवले आणि त्याचे मित्र हे जरंडेश्वर चौकला जाऊन बोलत होते एकमेकांशी. त्यावेळीस रात्री समोरची जी पार्टी आहे, 4 लोक बाईकवर आले आणि त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये त्यांना काही सिरियस इंजरीज पण झालेली आहे आणि हे मुले स्वतःला प्रोटेक्शन करून तिथून पळाले होते. नंतर काही मुले हॉस्पिटलला ॲडमिट झाले आणि पोलीस स्टेशनला येऊन कंप्लेंट दिली. कंप्लेंट नंतर एक जॉईंट टीमची स्थापना केली. त्यामध्ये LCB आणि सातारा तालुकाचे काही मेंबर्स होते, त्यांचं नाव मी आता घेतो. तर SP madam, माननीय SP madam Tejasvi Satpute madam, माननीय ॲडिशनल SP Dheeraj Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली ही जी टीम होती ही PI LCB आणि PI Satara तालुका ह्या दोघांनी फॉर्म केली होती. त्यामध्ये API Shaligram, PSI Musade, ASI Ghorpade, head constable Gurav, head constable Mane, Police Naik Waghmare, police Naik Pravin Phadtare, police Naik Sharad Beble हे LCBचे होते आणि सातारा तालुकाचे जे कर्मचारी होते Havaldar Parihar, head constable Sapkal, head constable Borse, police Naik Jadhav, police constable Chavan आणि उपविभागीय पोलीस अधिकारी या ऑफिसचे ASI Khandare आणि पोलीस नायक बंकर यांची एक टीम गठीत केली गेली होती. SP madam आणि ॲडिशनल SP सरांच्या मार्गदर्शनाखाली या टीमने चारो आरोपीला शोधून त्यांना ताब्यात घेतलेला आहे. यामध्ये 2 आरोपी ते विधी संघर्ष बालक आहे आणि बाकी 2 मेजर आहे. आता पुढील कारवाईसाठी माननीय न्यायालयासमोर यांना पेश करण्यात येईल आणि पोलीस कस्टडीची मागणी होईल. 8 तारीखला ही घटना घडलेली होती आणि आज 12 तारीख आहे. 3 दिवसमध्ये हे सगळे आरोपी शोधून हा गुन्हा डिटेक्ट झालेला आहे. जे शस्त्र आहे आज आरोपी आपले सगळे ताब्यात आलेले आहे. एकदा पोलीस कस्टडी आपली सुरू झाली त्याच्यानंतर हळूहळू जे त्यांचे शस्त्र त्यांनी वापरलेले आहे ते हस्तगत करण्यात येईल.
वादाचं कारण काय होतं?
वादाचा जो मूळ कारण होता ते निसर्ग हॉटेलला सुरू झालेला होता. कारण आपल्याकडे आरोपी नव्हते तर आपल्याकडे एक बाजू होती. आज आपल्याकडे आरोपी आलेले आहे, त्यांच्याकडून विचारपूस होईल आणि त्यानंतर खरं कारण काय होता हा निष्पन्न होईल.
जखमींना कुठं कुठं मारहाण झाली?
आणि आम्ही फक्त ते कोर्टच्या समोर बोलू शकतो, पण सिरियस इंजरी झालेली आहे, जीवे मारण्याचा प्रयत्न झाला होता आणि शस्त्राचा वापर पण झालेला होता.
सर, कंप्लेंटमध्ये
तक्रारदाराने जे मूळ विवाद जो झाला होता तो निसर्ग हॉटेलला झालेला होता, जेव्हा ते वाढदिवस साजरा करून बाहेर पडत होते. तो मूळ कारण त्याने सांगितलं आहे ते कॉलेजचे मुलांचं जसं वादावादी असतो एकमेकांशी, एकमेकांवर वर्चस्व करण्यासाठी, तसा वाद झालेला होता आणि तो मिटवलेला होता. पण नंतर जेव्हा ते जरंडेश्वर चौकला जाऊन एकमेकांशी बोलत होते त्यावेळी दुसरे पार्टीचे मुले आहेत त्याने त्यांच्यावर हल्ला केला.
हे पुण्यात कुठं ताब्यात घेतले आम्ही आरोपींना कुठं?
पुण्यात पिंपरी चिंचवडचे जे डीबीचे पुणे लोहमार्ग पोलीस आहे त्यांचे डीबीचे काही कर्मचाऱ्यांनी या टीममध्ये खूप मदत केली होती. तर त्यांचे नाव आहे पोलीस कॉन्स्टेबल गणेश गायकवाड आणि पोलीस कॉन्स्टेबल विशाल पवार. पिंपरी चिंचवड क्षेत्रामध्ये हे आरोपी 3 आरोपी आपल्या ताब्यात आलेले होते.
नाही, हे ॲड्रेस नाही, एक काम करा, एक पेपरवर मध्ये जो मूळ फिर्यादी होता तो त्याचे मूळ फिर्यादवर हा अट्रॉसिटीज हा कलम लावलेला आहे. यामध्ये शिवीगाळ, जीव मारण्याचा प्रयत्न करणं आणि जी बाईक होती त्यांची, ती बाईकचं तोडफोड, त्याचे कलम पण लावलेले आहे.
नाही, ह्यात काय म्हणले सर, आरोपीला माहिती होतं.
अजून जातीय वाद, जातवर वाद होता असं काही नाहीये, पण अट्रॉसिटीज लावण्याचं कारण आहे, कारण जो फिर्यादी आहे तो त्या समाजाचा आहे आणि जो मारणारा व्यक्ती आहे त्याला त्याची ओळख होती, म्हणून
तर पहिल्यांदा 307 नुसार हा गुन्हा दाखल झाला होता.
गुन्हा दाखल झाला त्याच वेळी हे सगळे सेक्शन लावलेले होते. जे मेजर आरोपी आहे, एकूण 4 आरोपी आहेत, त्यापैकी 2 आरोपी मेजर आहे आणि 2 मायनर आहे. जे मेजर आहे सूरज ज्ञानेश्वर कदम, वय 24 वर्ष, राहणारा खेड. दुसरा आरोपी शुभम हिंदूराव चातुर, वय 23 वर्ष, राहणारा पिंपरी, पिंपरीमध्ये चिखली, जिल्हा पुणे.
परत दुसरा आरोपीचं नाव परत सांगा.
शुभम हिंदूराव चतुर, वय 23 वर्ष, राहणारा चिखली, पिंपरी चिंचवड, जिल्हा पुणे, वय 23 वर्ष. इतर 2 आरोपी हे मायनर आहेत.